नमस्कार सहकारी मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलला आपल्या सर्वांचं सर्वप्रथम स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जे राज्य शासनाकडनं जे चार शासन निर्णय निर्गमित केलेले आहेत त्या संदर्भातला आजचा व्हिडिओ आहे. चला तर मग आपण आपल्या त्या व्हिडिओकडे जाऊयात. महाराष्ट्र राज्य शासकीय सेवेत जे काही कार्यरत सरकारी कर्मचारी आहेत त्यांच्यासाठी एक महत्त्वाची बातमी समोर आली आहे. सत्तावीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी राज्य शासकीय सेवेत कार्यरत असणाऱ्या सरकारी कर्मचाऱ्यांच्या आणि अधिकाऱ्यांच्या संदर्भात चार महत्त्वाचे शासन निर्णय हे निर्गमित करण्यात आले आहेत. महाराष्ट्र राज्य शासनाच्या विविध विभागाच्या माध्यमातून हे शासन निर्णय जारी झाले असून आज आपण या शासन निर्णयाची सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. राज्य सरकारी कर्मचाऱ्यांसाठी खालील पद्धतीचे जी आर हे निर्गमित झालेले आहेत. महाराष्ट्र राज्य शासनाच्या माहिती व जनसंपर्क महासंचालनालय सामान्य. व्हिडिओला सविस्तर बघण्यासाठी कृपया डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या लिंकवर क्लिक करा आणि संपूर्ण व्हिडिओ पाहावा.